नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक एकवीस मे दोन हजार चोवीसला गव्हाला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. पुणे बाजार समितीत आज शरबतीत आवक तीनशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे आणि सर्वसाधारण दर चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समितीत आज शरबती आवक एक हजार एकशे सत्तेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार शंभर, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर तीन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. सांगली बाजार समिती जात लोकल आवक ती सातशे तीन क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार, जास्तीत जास्त दर तीन हजार आठशे आणि सर्वसाधारण दर तीन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात एकशे सत्तेचाळीस, आवक एकशे सोळा क्विंटल, कमीत कमी दर तीन दोन हजार सहाशे दहा, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे पाच आणि सर्वसाधारण दर दोन हजार आठशे पाच रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात शरबती आवक तीनशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार सहाशे, जास्तीत जास्त दर तीन हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर तीन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक चौदा हजार चारशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात शरबती आवक नऊशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार पाचशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर तीन हजार नऊशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर तीन हजार एकशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक सातशे आठ क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लोकल आवक एकशे चौतीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार चारशे पाच, जास्तीत जास्त दर तीन हजार दोनशे पाच आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल आवक एकशे एकाहत्तर क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार तीनशे नव्वद, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे पासष्ट आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे सत्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. अहमदनगर बाजार समिती जात लोकल आवक एकशे एकवीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार तीनशे, जास्तीत जास्त दर चार हजार आणि सर्वसाधारण दर तीन हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल आवक एकशे चौऱ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे पाच, जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे साठ आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल आवक बारा क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक एक हजार क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे, जास्तीत जास्त दर दोन हजार चारशे साठ आणि सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात टू वन एट नाईन आवक सहाशे क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर तीन आवक दोनशे बारा क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार, जास्तीत जास्त दर दोन हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. परभणी बाजार समिती जात लोकल आवक पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल.
अकोला बाजार समिती जात लोकल आवक दोनशे अडतीस क्विंटल, कमीत कमी दर एक हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे साठ आणि सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे तीस रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक एकवीस मे दोन हजार चोवीस ला गव्हाची जातनिहाय दर पुढील प्रमाणे. धामणगाव रेल्वे बाजार समिती जात हायब्रिड कमीत कमी दर एक हजार आठशे, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात शरबती कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे आणि सर्वसाधारण दर चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर दोन हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पैठण बाजार समिती जात बन्सी कमीत कमी दर दोन हजार तीनशे, जास्तीत जास्त दर तीन हजार पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. मंगरुळपीर सेलू बाजार बाजार समिती जात कल्याण सोना कमीत कमी दर दोन हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. नांदगाव बाजार समिती जात टू वन एट नाईन कमीत कमी दर दोन हजार तीनशे नव्याण्णव, जास्तीत जास्त दर तीन हजार दोनशे दहा आणि सर्वसाधारण दर तीन हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक वीस मे दोन हजार चोवीस ला एकूण आवक होती सात हजार तीनशे एकतीस क्विंटल आणि आज दिनांक एकवीस पाच दोन हजार चोवीस ला एकूण आवक आहे अठ्ठावीस हजार तीनशे तीस क्विंटल, म्हणजे आवक वीस हजार नऊशे नव्याण्णव क्विंटलने वाढलेली आपल्याला इथे पाहायला मिळतं. जर आपण दरांचा विचार केला तर दिनांक वीस मे दोन हजार चोवीस ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा पाच हजार रुपये प्रति क्विंटल होता आणि या दिनांक एकवीस मे दोन हजार चोवीस ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे दर शंभर रुपये प्रति क्विंटलने कमी आलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.